संवेदनशील विषयात आपण सगळे राजकीय वाघ तालुक्यातले या ठिकाणी एकत्र आले. सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार, राजकारण बाजूला ठेवून. नाही, सगळे खरोखर प्रत्येक विषयात तुम्ही लढताय, जनतेसाठी, जनतेसाठी लढताय, परंतु खरोखर संवेदनशील विषय आहे. आणि दादा, बिबट्या आणि व्यक्तिगत मॅडम माझा, कारण माणिकडोह बिबट्या निवारा केंद्र हे आमच्याच गावात असल्यामुळे एकदम जवळचा संबंध आहे, जवळचे ऋणानुबंध आहेत. पण आजकाल भटकी कुत्री कमी आणि बिबट्या जास्त दिसतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि दादा, उपाययोजना आज किती हल्ल्यामध्ये किती मृत व्यक्ती झाले त्याचा आकडा तुमच्याकडे असेल. आणि प्रत्येक वेळी आपण एकच सांगतोय का उपाययोजना केली पाहिजे, पण निर्णय काय? निर्णय कुणाकडे काही नाही. उपाययोजना काय? मलमपट्टी काय करायची? एका बाजूला आपण म्हणतोय का बिबट सफारी इकडे गेली, तिकडे गेली, इकडे गेली, दुसऱ्या बाजूला तोच बिबट्या तालुक्यामध्ये एवढा त्रास देतोय का माणूस जिवंत राहायला तयार नाही. लहान लहान लेकरं चाललीत. मगाशी त्या रोहितदादांनी सांगितलं, त्या आईने काय उत्तर द्यायचं? 5-6 वर्षाचं मूल ज्यावेळेस जातं, काय पाहायचं भविष्य तिने? आणि मग अशा वेळी एका बाजूला आपण पहा, म्हणजे वस्तुस्थितीवर बोललं पाहिजे. उगाच आपले लोकप्रतिनिधी समोर आहे आणि त्यांना आवडेल असं बोलण्यापेक्षा एका बाजूला आपल्या बैलाचा प्रश्न आला, किती त्या त्या ठिकाणी श्रेयवाद झाला, मी केलं का यांनी केलं. दुसरा विषय पाण्याचा आला, किती श्रेयवाद होतो, यांनी केलं का त्यांनी केलं. आज बिबट्याचा विषय कोणच जबाबदारी घेईना, प्रत्येक जण ढकलतोय अधिकारी. अधिकारी म्हणतो हे काय शासनाची मदत आहे, 10 लाख 15 लाख, जीवाची किंमत आहे का 10 लाख 15 लाख? वर केंद्रामध्ये राज्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी म्हणजे ठराविक आज आहेत, मागे झालेत, उद्या होतील, त्यांच्याबद्दल मला व्यक्तिगत कोणावर बोलायचं नाही, परंतु ही वस्तुस्थिती प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की जर हे हल्ले थांबवायचे असतील तर निश्चितप्रमाणे दादा, जसं अमोल भाऊंनी सांगितलं का स्ट्रीट लाईटला प्रत्येक ग्रामपंचायतला झेडपीचा जो प्रॉब्लेम आहे तो जर त्या ठिकाणी सॉल्व्ह झाला तर निश्चितप्रमाणे स्ट्रीट लाईट होईल. जे जे रस्त्यांचे हॉटस्पॉट आहेत, आज माणिकडोह रस्त्याचा आमचा हॉटस्पॉट आहे की ज्याच्यावर रस्त्यावर जाताना हल्ले होतात, तर PWDला देखील आपण सूचना केल्या पाहिजेत की दोन्ही बाजूने त्या ठिकाणी साफसफाई अमोलभाऊ व्यवस्थित झाली पाहिजे. त्याच्यानंतर एखादा रस्त्याचं काम आपलं कमी झालं तरी चालेल, परंतु ग्रामपंचायतींच्या माध्यमातून CCTV कॅमेरे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील ते अधिक वाढवून सोलर लाईट्स असतील त्या जर वाढवल्या तर निश्चितप्रमाणे उपाययोजना म्हणून हे हल्ले कमी होण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं आपल्याला करता येईल. परंतु हे संरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं हा संघर्ष कायमचा कसा थांबेल याच्यावर जनता म्हणून आमच्यापेक्षा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण आणि एक प्रशासन म्हणून अधिकारी अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. कारण शेवटी सगळ्यात जास्त गरिबाला याचा सगळ्यात जास्त त्रास होतो. आमच्या ठाकर समाजाचे छोटी छोटी जनावरं त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खाल्ल्यानंतर त्यांच्या उपजीविकेचा ताई प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस कोणीही तिथे येत नाही. अक्षरशः 5-10 हजाराचे RFO साहेब आहे, वेळोवेळी त्यांची मदत त्या ठिकाणी होते, परंतु हे प्रश्न थांबले नाही तर निश्चितप्रमाणे ह्या उपाययोजना, ह्या सभा, आढावा बैठक ह्या सगळ्या पुढे चालू राहतील, पण त्याच्यावर मार्ग अमोल भाऊ निघणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की केंद्रामध्ये आपल्याला काय करता येईल ते करा, राज्यामध्ये दादा करतील, परंतु हा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी संघर्ष थांबला पाहिजे.